नमस्कार मित्रांनो, मी हबप प्राध्यापक श्रावण महाराज केळकर आणि आपण पाहत आहात सिरीज माझा शेतीचा पहिला प्रयोग. तर माझ्या शेतीचा पहिला प्रयोगामध्ये आपण या वावरामध्ये हळद पेरलेली आहे या तयार केलेल्या बेडवर, आणि या बेडच्या बाजूने दोन्ही बाजूने हे जे याला काय बोलतात बाबा? नाही, बेड म्हणजे याला तास काहीतरी असं बेडच म्हणतात.
नाही, बेड बेड बेडवर.
हा, तर हे शब्द जे आहेत ते Vidarbha तले आहेत. याविषयी मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं, मला यातली काही कल्पना नाही. मला हळद खाली येते का वर येते हे माहिती नव्हतं मागच्या वर्षीपर्यंत. आता मागच्या वर्षी काढताना बघितली तेव्हा त्याचा अंदाज आला की असं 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 असते म्हणून. तर आता इथे आपण सोयाबीनची पेरणी करणार आहोत आणि हे सोयाबीनचं टोकन यंत्र आहे. या टोकन यंत्राच्या माध्यमातून हे असं फिरवून इथे सोयाबीन पेरलं जातं अशा पद्धतीने. बरोबर आहे बाबा?
हो.
एकदम बरोबर. बरोबर आहे. त्याच्या हे आणि हे जे मागचं आहे ते माती लोटण्यासाठी आहे का त्याच्यावर?
हो.
अच्छा, तर मित्रांनो जवळून तुम्हाला दाखवतो सोयाबीनचं यंत्र किती स्पेशल आहे. इथे आपण सोयाबीनच्या त्या बियाणं टाकतो, याच्यातून ते कोरलं जातं आणि हे जे यंत्र आहे हे माती असं असं लोटून देतं. म्हणजे किती सुपर यंत्र आहे बघा. हे यंत्र मी पहिल्यांदाच हाताळतो आहे आणि पहिल्यांदा पाहतो सुद्धा आहे. ओम नमः शिवाय. धाप लागली. sheti सोपी नाही आणि हा शेतीचा कठीण प्रयोग आम्ही करायला घेतलेला आहे. सगळ्यात महत्वाचं, sheti निसर्गावर अवलंबून आहे. आणि हे दादा आहेत ansing मध्ये राहणारे. नाव काय बाबा आपलं? राजू आवचार. यांना आपण हे दिलेलं आहे काम मजुरीने उक्त. कसं दिलं बाबा तुम्हाला सांगा ना तुम्ही. घरगुतीच आहेत. <laughs> म्हणजे किसन बाबा यांनी त्यांना दिलेलं आहे. आणि हे जे 1 एकर माझं आहे त्या 1 एकरात आणि त्या पलीकडच्या त्यांच्या 1 एकरामध्ये ते ते करून देणार आहेत. तर हे सोयाबीनचं यंत्र आपण कधी पाहिलं आहे का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता पाऊस सुरू झालेला आहे, आम्ही बाबांकडे ही जबाबदारी देऊन आता घरचा रस्ता धरतो आहे. sheti फार कठीण आहे आणि हा कठीण शेतीचा अवघड प्रयोग आम्ही करायला घेतलेला आहे. आम्हाला तुमच्या सपोर्टची गरज आहे, त्यामुळे लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय, रामकृष्ण हरी.